जय सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय दुसरा, ओवी. कृपे संगे साधूचा अवतार, तो हृदयी वागवी ईश्वर, कदा पडोनी दी विसर सोहम बोधाचा. तो साधू भजनी निराशे भजे, म्हणे हे विश्वलोक मजची साजे, ते तारावे गा ईश्वरा ओजे, या लागी ग्रंथ करी. या ओवीतून संत श्रेष्ठ शेख महंमद महाराज सांगतात, कृपेमुळे साधूंचा अवतार म्हणजे निर्मिती होऊन तो साधूला आपल्या अंतकरणात वागवतो. त्याला सोहम या बोधाचा विसर कधीच पडू देत नाही. तो साधू उपासना करताना आशा ठेवून करत नाही. संपूर्ण विश्व माझे घर आहे अशी त्याची समजूत असते. हे विश्वची माझे घर, हे ईश्वरा या संपूर्ण विश्वाचे पालन कर, असा ग्रंथ ते निर्माण करतात. रामकृष्ण हरी.